यानंतर मनसे संदर्भात बातमी आहे. मनसे आज निवडणूक लढणार असल्याची अधिकृत घोषणा करणार आहे. यासाठी मनसेच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्ज मागे घेण्याच्या दुसऱ्याच दिवशी मनसेच्या प्रचार सभांना सुरुवात झाली आहे. आठ ऑक्टोबरपासून राज ठाकरेंच्या सभांचा धडाका सुरू होणार आहे. निवडणुकीदरम्यान राज ठाकरेंच्या जवळपास पंधरा सभा होणार असून मनसेच्या स्टार प्रचारकांची यादी तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील मनसेच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. यासोबतच मनसेच्या काही उमेदवारांची यादी राज ठाकरे जाहीर करू शकतात. आणि अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, मनसेसाठी आजचा मेळावा खरं तर महत्त्वाचा आहे, कारण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण करण्यासाठी, ऊर्जा निर्माण करण्यासाठी राज ठाकरेंसाठी पण हा मेळावा अतिशय महत्त्वाचा आहे.
नक्कीच लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे राज ठाकरे यांनी मोदी आणि amit shah यांच्या प्रचारासाठी हटके स्टाईल अवलंबली होती, यानंतर पक्षामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं.
हम्म हम्म
मात्र राज ठाकरे यांच्या सभाचा तितकासा करिश्मा लोकसभा निवडणुकीत दिसला नाही.
अगदी
मात्र आता राज ठाकरे यांनी त्यांचा करिश्मा हे मोदी शहा यांच्या विरोधात नाही तर पक्षासाठी दाखवावा अशा प्रकारची पदाधिकाऱ्यांची इच्छा होती आणि आज अधिकृतरित्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं जाहीर केलं जाईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढणार आहे. यापूर्वी तयारी झाली, चाचपणी झाली, मात्र अधिकृत शिक्कामोर्तब राज ठाकरे करणार आहे. पक्षाचा मेळावा होऊ घातलाय. आपल्यासोबत पक्षाचे नेते आहेत संदीप देशपांडे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. संदीपजी, आज अधिकृत घोषणा म्हणायची,
असं आहे, आज जे इच्छुक उमेदवार आहेत आणि जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना आज साहेबांनी बोलवलं आहे आणि साहेब त्यांच्याशी बोलतील.
म्हणजे रणनीती सांगण्याचा एकंदरीत प्रयत्न असणार आहे मेळाव्यातनं.
नाही, पक्षात आता साहेब काय बोलणार आहे मला आत्ता सांगू शकत नाही मी, पण काय बोलतील जे साहेबांच्या मनात आहे ते या सगळ्या आमच्या जे कुटुंब आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुटुंबाशी बोलतील साहेब.
जितू पाटील आपल्यासोबत आहे, मनसेचे पदाधिकारी. जितू, उत्साह आहे एक जर निवडणूक लढण्याची राज ठाकरे यांनी आज घोषणा केली तर तुमच्यामध्ये नवचैतन्य आणि उत्साह संचारेल?
ऑलरेडी आम्हाला खूप उत्साह आहे आणि आम्हाला आतुरता आहे की राजसाहेब आम्हाला काय आदेश देणार आहेत आणि आमच्या जिल्ह्यातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना घेऊन जसं आम्हाला पक्षाकडनं निरोप मिळालेला आहे त्या बैठकीला आम्ही आलेलो आहोत आणि आम्हाला उत्साह आणि आतुरता आहे आदरणीय राजसाहेबांच्या त्या आदेशाची आणि आम्ही खूप उत्साही आहोत.
आपण बघतोय राज ठाकरे नेमका कधी निवडणूक लढणार आहोत अशी घोषणा करतात, याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची परंपरा आहे. सूत्रांकडनं कितीही माहिती पुढे आली, नेत्यांनी कितीही सांगितलं तरी सर्वोच्च हे पक्षप्रमुख राज ठाकरे आहेत आणि यांच्याकडनं जोपर्यंत घोषणा या सगळ्या संदर्भात होत नाही तोपर्यंत.
हम्म हम्म अगदी
मात्र हेही निश्चित आहे, सात तारखेला ज्यावेळी अर्ज मागे घेण्याची तारीख असणार आहे आठ तारखेपासून राज ठाकरे यांच्या प्रचाराचा धडाका संपूर्ण राज्यभर सुरू होणार आहे.
अगदी धन्यवाद अक्षय, तू दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल आणि या सगळ्या बैठकीसंदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
संदीप.
यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. आजची भाजपची मेगा भरती बारगळलेली आहे, कारण काँग्रेसच्या सहा आमदारांचा भाजप प्रवेश बारगळला आहे. मात्र आज फक्त धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकरांचाच भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. आपण बघितलं एक मोठी यादी होती, या यादीमधले फक्त गोपीचंद पडळकरच या आता भाजपमध्ये आज सहभागी होणार आहेत, भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. बाकीच्या सगळ्यांचा प्रवेश बारगळला असल्याचं कळतंय, कारण अनेक दिग्गज जे आहेत, विद्यमान आमदार सुद्धा यामध्ये होते, त्यांचा प्रवेश होणार होता. मग त्यामध्ये सिद्धराम मेत्रे असतील, अस्लम शेख, भारत भालके, राहुल बोंद्रे, काशीराम पावरा, डी एस आहिरे या सगळ्यांचा प्रवेश होणार होता. मात्र फक्त गोपीचंद पडळकर आज प्रवेश करतील. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, आजचा ठरलेला कार्यक्रम का रद्द करण्यात आलेला आहे, काय झालंय?
संदीप, खरं तर या सगळ्या आमदारांचे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतील अशी चर्चा होती, त्याची दाट शक्यता होती. मात्र अगदी शेवटच्या क्षणी या दोन्ही बाजूच्या ज्या चर्चा आहेत त्याला यश नाही आलेलं आणि त्याच्यामुळे आज मात्र या सगळ्या काँग्रेसच्या आमदारांचा आज प्रवेश होणार नाहीये अशी आपल्याला माहिती कळते. फक्त धनगर नेते गोपीचंद पडळकर हेच आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत अशी आपल्याला माहिती मिळते. गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमधून वंचितच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र आता ते विधानसभेला कदाचित बारामती मतदारसंघातून अजित पवारांविरोधात भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येते.
अगदी धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बीडमधनं एक महत्त्वाची बातमी येते. बीड राष्ट्रवादीच्या नमिता मुंदडा भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं कळतंय. नमिता मुंदडांना राष्ट्रवादीनं उमेदवारी जाहीर केलेली होती. नमिता मुंदडांचा आज परळीमध्ये भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. शरद पवारांनी उमेदवारी जाहीर केलेली होती, मात्र त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, ज्या सहा उमेदवारांची बीडमध्ये शरद पवारांनी घोषणा केलेली होती त्यात सहा उमेदवारांपैकी नमिता मुंदडा ह्या एक आहेत आणि त्या आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. नमिता मुंदडा यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर सुद्धा त्यांनी काही पत्रकं वाटली किंवा कामांच्या बाबतीमध्ये जे होर्डिंग लावलेले होते, मेळावे घेतलेले होते, त्यावर सुद्धा sharad pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हा चिन्ह जे आहे ते गायब झालेलं पाहायला मिळालं आणि त्यावेळेस कुठंतरी नमिता मुंदडा या राष्ट्रवादी सोडणार का अशी चर्चा सुरू झालेली होती. अधिक माहिती घेऊया, सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. काय सांगशील सुरेश या सगळ्याबद्दल, कारण आता बीडमध्ये राष्ट्रवादीला आणखी एक धक्का बसतोय.
संदीप सर, राष्ट्रवादीला हा एक धक्का समजला जातोय, कारण खुद्द शरद पवारांनी जे पाच तिकीट जाहीर केले होते त्याच्यामध्ये नमिता मुंदडांचं तिकीट पहिल्या क्रमांकावरती होतं आणि तसं पाहिलं तर नमिता मुंदडा आणि मुंदडा कुटुंब हे राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत गटबाजीमुळे नाराज होतं, कारण धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांच्यामधलं पटत नसल्या कारणानं त्यांची ही नाराजी होती. मात्र तिकीट जाहीर केल्यानंतर त्यांनी जे बॅनर आणि होल्डिंग्स लावले होते त्याच्यावरती शरद पवारांचा आणि घड्याळ चिन्ह टाकलेलं नव्हतं. मात्र त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू होती ना, आज त्याला फायनली पूर्णविराम मिळतोय. पंकजा मुंडेंच्या उपस्थितीमध्ये परळीमध्ये थोड्याच वेळामध्ये यशस्वी बंगल्यावरती त्यांचा प्रवेश होणार आहे आणि प्रवेशानंतर भाजपचं तिकीटही त्यांना दिल्या जाण्याची चर्चा चालू आहे. मात्र त्या ठिकाणी भाजपचं जर तिकीट मिळालं तर रनिंग आमदार असलेल्या संगीता ठोंबरे यांच्या तिकिटाला कत्ता त्या ठिकाणी बसल्या कारणानं संगीता मुंद्रे संगीता ठोंबरे सुद्धा आज भाजपमध्ये नाराज आहेत आणि त्या कुठला निर्णय घेतात याकडे हे पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी राष्ट्रवादीमध्ये नमिता मुंदडा कुटुंबांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे हा राष्ट्रवादीला बीड राष्ट्रवादीला खूप मोठा धक्का समजला जातो. कारण स्वर्गीय विमलताई मुंदडा या दोन वेळेस राष्ट्रवादीमधून मंत्री होत्या आणि तीन वेळेस त्या आमदार सुद्धा राहिल्या. त्यामुळे राष्ट्रवादीमधून खूप मोठं मिळाल्यानंतर सुद्धा आता मुंदडा कुटुंब भाजपमध्ये प्रवेश करते, यामुळे चर्चेला उधाण आलंय.
अगदी, आणि त्यामुळे कुठेतरी बीडमधून राष्ट्रवादी काँग्रेसला दुसरा धक्का म्हणावा लागेल, कारण जयदत्त क्षीरसागर यांनी अगोदरच भाजपमध्ये प्रवेश केलेला आणि त्यानंतर नमिता मुंदडा भाजपमध्ये गेलेले आहेत. बघूया पुढची बातमी. धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. बेकायदेशीररित्या जमीन हडपल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. जगमित्र शुगर फॅक्टरी जमीन खरेदी प्रकरणामध्ये त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला आहे. इनामी जमीन बेकायदेशीररित्या हडपल्याचा ठपका आहे आणि त्यामुळे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढलेल्या दिसत आहेत. यानंतर बुलेटिनमध्ये इतरही घडामोडी पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक.